ज्ञानोबा ते विनोबा, महाराष्ट्राची समृद्ध संत परंपरा. जगात आजही घुमतो ज्ञानोबा तुकोबांचा नारा. समृद्ध जगण्यासाठी जीवनात हवा संत साहित्याला थारा. निरूपण संत विचारांचं संत संघ. संतांच्या गोष्टी.
पुंडलिक वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम. नमस्कार मंडळी. तुकाराम महाराज संतांनी आपल्यावरती काय उपकार केले ह्याचं वर्णन करतायत. तुकाराम महाराज पहिल्यांदाच असं सांगतात की संत काय करतात तर ते मला जागवतात. काय सांगू आता संतांचे उपकार, मज निरंतर जागविती. मला नेहमी ते जाग करतात. संत हे केवळ प्रवचन करत नाहीत, ते आपलं अंतःकरण जागं करतात, आपल्या आत्म्याला हलवतात आणि आपल्याला आपली वाट दाखवून देतात. संत कसे जागे करतात याची उदाहरणं संपूर्ण जगभर आहेत. आता हे जे आपण उदाहरण बघणार आहोत तो संत होता प्रत्यक्षामध्ये आपल्या भारतामध्ये. आणखीन त्यांनी जागं कोणाला केलं तर त्या दूरवर अमेरिकेमध्ये असलेल्या एका अत्यंत श्रेष्ठ अशा व्यक्तीला, जो आपल्या जीवनाचा लढा लढत होता आणि त्याला योग्य मार्गदर्शन केलं ते भारतातल्या या संतांनी. मार्टिन ल्युथर किंग ज्युनियर हे जे प्रसिद्ध व्यक्तिमत्व आहे, ते व्यक्तिमत्व काय होतं, ते कशासाठी लढत होतं, तर अमेरिकेतील वर्णद्वेषाच्या काळामध्ये हा एक धर्मगुरू गुरु आहे. मार्टिन ल्युथर किंग अमेरिकेतल्या वर्णद्वेषाविरुद्ध लढण्यासाठी काय करता येईल ह्या चिंतेमध्ये होते आणि त्याचा विचार करतायत की हे अत्यंत ह्या सत्तेच्या विरुद्ध लढायचं कसं, वर्णद्वेष नाहीसा कसा करायचा, मला कोणत्या मार्गाने गेलं पाहिजे, मी कोणत्या मार्गाने आंदोलन करू शकेल, आणखी लोकांमध्ये मी कोणत्या मार्गाने परिवर्तन करू शकेल, ह्याचा ते विचार करत होते. त्यांना चिंता लागून गे लागलेली होती. याच वेळेला गांधींच्या सत्याग्रहाबद्दल त्यांनी वाचलं आणि गांधींनी सत्याग्रहाच्या मार्गाने भारताला स्वातंत्र्य कसं मिळवून दिलं हे ते वाचतायत आणि ते वाचल्यावर बरोबर त्यांच्या लक्षात आलं की हाच माझा मार्ग आहे. मार्टिन ल्युथर किंग पुढे असं त्यांनी वर्णन केलेलं आहे की गांधींनी माझ्या आत्म्यात प्रकाश घातला, मला जागं केलं, आणखीन कोणत्या मार्गाने जायचं हे सांगितलं. त्या विचाराने ते उठले आणि त्यांनी हजारो लोकांचा ते आवाज झाले. लक्षावधी लोकांना त्यांनी एकत्र केलं, आणखीन वर्णद्वेषाविरुद्ध प्रचंड लढाई दिली आणि त्यांनी खूप मोठी क्रांती अमेरिकेमध्ये घडून आली. संत भारतामध्ये कधी कधी जन्मतात, परंतु त्यांचे विचार हे जग बदलतात. मार्टिन ल्युथर किंगनी प्रचंड काम केलं आणि प्रचंड काम इतकं काम केलं की त्याच्याबद्दल त्यांना नोबेल पारितोषिक देऊन त्यांचा गौरव करण्यात आला.
मार्टिन ल्युथर किंगनी आयुष्यभर गांधींचं ऋण मान्य केलं आणि त्यांच्या मार्गानेच ते पुढे गेले. माझ्या जीवनामध्ये प्रकाश आणला तो गांधींनी, मला जागं केलं ते गांधींनी, हे ते सातत्याने जगभर सांगत असत. आपल्याला असं लक्षात येतं की ही काय विलक्षण क्रांती आहे. आपण आणखीन एक उदाहरण बघूया. डॉक्टर व्हिक्टर फ्रँकल हे अत्यंत प्रसिद्ध असे मानसोपचार तज्ज्ञ होते. डॉक्टर व्हिक्टर फ्रँकल हे मानसोपचार तज्ज्ञ होते, परंतु ते ज्यू होते आणि प्रत्यक्षामध्ये हिटलरच्या कालखंडामध्ये त्यांना पकडण्यात आलं, त्यांच्या संपूर्ण कुटुंबांना पकडण्यात आलं आणि त्यांना नाझीच्या छळ नाझ्यांच्या छळ छावणीमध्ये त्यांना नेण्यात आलं. हे ऑस्ट्रियामधले मानसशास्त्रज्ञ व्हिक्टर फ्रँकल नाझी छळछावणीमध्ये ते अडकले, त्यांचं कुटुंब अडकलं, त्यांच्या सगळे कुटुंब त्या ठिकाणी मारण्यात आलं, सगळं कुटुंब मारण्यात आलं, बाजूचे मित्रमंडळी मारण्यात आली. हे सगळं त्यांच्यासमोर घडत होतं, त्यामुळे त्यांना अत्यंत दुःख होत होतं. परंतु तरीही ते लढत राहिले. त्यांनी आपलं आत्मबल जागं ठेवलं, हरवलं नाही. ते सातत्याने त्याचा विचार करत राहिले. ते असं म्हणत असत की दुःखामध्ये सुद्धा अर्थ असतो, तो अर्थ आपण शोधला पाहिजे आणि आपल्याला जर आपल्या जीवनामधला अर्थ कळला, आपण कशासाठी जगायचं हे जर आपल्याला कळलं, आपल्या समोर ते जर नेहमी ध्येय असेल तर निश्चितच आपण कुठल्याही दुःखापासून दुःखाला ओलांडून जाऊ शकतो, असा ते विचार करत असत. आणि शेवटी युद्ध संपलं, युद्ध संपलं, नाझी लोकांचा नायनाट झाला. आणखीन त्या ठिकाणी आपण बघतो हिटलरही संपला, व्हिक्टर फ्रँकल बाहेर आले तुरुंगातून, नाझी छळछावणीतून ते सुटले आणि बाहेर आल्यानंतर त्यांनी एक अतिशय प्रसिद्ध असं पुस्तक लिहिलं, मॅन्स सर्च फॉर मिनिंग. हे ते गाजलेलं पुस्तक. माणसाचं काय, माणसाने आपला विचार करावा, कशाचा विचार करावा, तर आपल्या जीवनाचा अर्थ काय याचा विचार करावा. अर्थाच्या शोधात हे त्यांचं ते पुस्तक मॅन सर्च फॉर मिनिंग हे जे पुस्तक आहे ते जगभर अनेक भाषांमध्ये भाषांतरित झालं आणि जगभरच्या लाखो लोकांना त्यांनी जिवंत ठेवले. लाखो लोकांना ह्या पुस्तकाने प्रेरणा दिलेली आहे. अत्यंत वाईट परिस्थितीमध्ये असताना लोकांना सुद्धा ज्यावेळेला हे पुस्तक वाचलं जातं त्यावेळेला सुद्धा आपण कशासाठी जगलं पाहिजे ह्याची प्रेरणा हे पुस्तक देतं. हे काम कशाने कोणी जर केलं असेल तर व्हिक्टर फ्रँकल ह्या संतांनी केलं. त्या संतांनी एकच काम केलं, तुम्ही गडगडू नये, तुम्ही निराश होऊ नये म्हणून तुम्हाला जागं ठेवण्याचं काम त्या एका पुस्तकाने केलं, व्हिक्टर फ्रँकल यांच्या एका विचाराने केलं. आणि त्यामुळे आपल्याला असं लक्षात येतं की ह्या जगामध्ये अनेक लोकांना जागं ह्या पुस्तकाने ठेवलेलं आहे.
महात्मा गांधींच्या जीवनामध्ये अनेक लोक त्यांना भेटली. त्याच्यामधलं एक महत्त्वाचं नाव म्हणजे ठाकूरदास बंग. अत्यंत विद्वान स्कॉलर असलेली ही व्यक्ती. अर्थशास्त्रामध्ये ते तज्ज्ञ होते आणि अर्थशास्त्रामध्ये एम एमध्ये गोल्ड मेडल मिळाल्यानंतर ते महात्मा गांधींना भेटायला गेले आणि महात्मा गांधींना भेटल्यानंतर ते महात्मा गांधींना असं म्हटले म्हणायला लागले की मी आता अमेरिकेमध्ये जाणार आहे आणि अर्थशास्त्राचा पुढचा अभ्यास मला अमेरिकेमध्ये जाऊन करायचा आहे. त्याला महात्मा गांधी हसले आणि त्यांनी ठाकूरदास बंगांना असं म्हटलं की अरे, अर्थशास्त्राचा तू जो अभ्यास करतोयस ते अर्थशास्त्र आपल्या देशात नाही का? आपल्या देशामध्ये अर्थशास्त्रातले प्रश्न नाहीत का? मग आपल्या देशातील अर्थशास्त्रातले जे प्रश्न आहेत त्याचा अभ्यास करण्यासाठी अमेरिकेत कशाला जायला पाहिजे? इथंच तू त्यांचा अभ्यास केला पाहिजेस आणि त्याची उत्तरं शोधली पाहिजेस. ठाकूरदास बंगांना हे पटलं आणि त्यांनी अमेरिकेमध्ये जाण्याचा बेत रहित केला आणि या ठिकाणी ते अभ्यास करत राहिले. आणखीन त्यांनी त्याची जे काही उत्तरं आहेत ती जगासमोर मांडली. हे ठाकूरदास बंगांनी खूप मोठं काम आपल्या देशामध्ये केलं. ठाकूरदास बंगांचे आपल्याला माहीत आहे की अभय बंग हे त्यांचे प्रसिद्ध मुलगे डॉक्टर अभय बंग, हे त्यांनी केवढं मोठं काम केलं आहे. ही प्रेरणा क कोणी दिली? ठाकूरदास बंगांना कोणी जागं केलं? तर महात्मा गांधी ह्या संतांनी जागं केलं असं आपण बघतो. अशा प्रकारे हे संत अनेक लोकांच्या जीवनामध्ये क्रांतिकारक बदल घडवून आणतात, त्यांना जागं करतात आणि त्यांना आपल्या जीवनाचा योग्य तो मार्ग दाखवून देतात. म्हणून त्यांचे आपल्यावरती खूप उपकार आहेत. त्या उपकारांचा आपण सातत्याने स्मरण ठेवूया, आणखीन त्यातून आपणही जागे होऊया. त्यांनी आम्हाला जागं करावं, आणखीन आम्हा आमच्यावरती कृपा करावी अशी त्यांच्या चरणी विनंती करूया. आज आम्ही इथं थांबतो. धन्यवाद.